नमस्कार मित्रांनो, तर स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. का ब्लॉग म्हणतो का व्हिडिओ म्हणतो. तर बघा मित्रांनो, आजचा विषय व्हिडिओचं घेण्याचं कारण म्हणजे तुम्हाला सांगू का, तर आत्ताच जस्ट म्हणजे आम्ही सकाळी दुपारचं टायमिंग म्हणजे आम्ही जे बाजरीचा कट्टा आणलाय. मग बाजरीचा कट्टा आणल्यामुळं
धर.
मग बाजरीचा कट्टा आणल्यामुळं पप पप्पाचं काय मत आहे बा, आता आम्ही पप्पाने ना आम्ही आणले, पण मम्मी काय म्हणते बघ बाजरीचा कट्टा आणल्यामुळं. मग आता तिच्या तोंडूनच ऐकू तिला म्हणतोय.
नाही, मी नाही काय बोलणार, काय नाही.
तर मम्मी काय म्हणणं आहे तुला बाजरीचा कट्टा आणलाय म्हणल्यावर? हा
काय नाही, आणलाय वाली बनवताना.
बघ की पप्पा नाराज आहे बघा आपण दोघांनी बाजरीचा कट्टा आणल्यामुळं.
चांगलं बसलो आपलं.
अगं का बाजरीचा कट्टा आणलाय कशाला?
बाप्पा म्हणलं हाय का तिथं वालूर मधला लगेच. बाप्पाला उद्या न्यायचं आहे.
कोणचा बापा?
तुला ह्या गाडी
होय,
पाठवायला
बघा
आता म्हणतात चोवीस रुपये.
चोवीस म्हणतात, चोवीस
उद्या
पंचवीस, सव्वीस म्हणतात, सत्तावीस.
आता
इथं अशा प्रकारे आमचा स्वयंपाक झालेला आहे बघा. इथं भाकरी, तर पुन्हा तिथं भाजी करायला टाकली.
ते आपल्यामुळे मुद्दाम म्हणतो.
भाऊ काय आला नाही, भाऊ जरा गॅरेज वरती आणि त्याला यायला उशीर होईल.
हे मोठा
आणि इष्टी काय सात वाजता इष्टी बघा.
उघडत नाही पाऊस आता, रात उघडत नाही.
आणि मग एक महत्वाचा विषय म्हणजे बा बाहेर चालू आहे पाऊस जोरदार.
नाही
कवा कधी ना पाऊस आलेला, आज काही सगळा उन्हाळा झोडून काढतोय काय की पाऊस. तर बघा पावसाचं इच्छा गावात.
मी सांगतो तर ऐकत नाही कोणी.
पेटला की
तर बघा एक विषय झालाय, मम्मी जस्ट लाईट आल लाईट आली आणि ह्या गॅसवरचा स्वयंपाक मम्मीने तिकडे घेतला करायला. जाऊ का तिकडे करते आता, हित हितने घ्यायचं आणि तिकडे घ्यायचं.
जमते
तर बघा लाईट गेली.
स्वयंपाक चुली दिसत नाही, आग दिसत नाही.
आणि बघा आपल्याकडे कसं आहे, मला ब्लॉग घ्यायची काय अडचण येत नाही, माझ्या व्हिडिओ रील्स करायची म्हणलं तर काय अडचण अडचण येत नाही,
साडेसहा वाजले पण तुम्ही लेकराला बोलू नका
मग जा की मग भिजत
कारण ते इथं एल ई डी लाईट आहे बघा, इथं L E D light,
उघडं.
तुम्हाला त्याच्यामध्ये जा म्हणलं, पाऊस आधी जा म्हणलं होतं नाही.
L E D light आली का काय झालं कडे यांचं. आणि
अगं वड्याला पाणी आले दोघं अडकात्यात तिकडे.
पाऊस कमी आला पटकन हो, पण आता पाणीच येत नाही. मरणाचं रान तापलंय, भरून पडलं रानाने.
पाऊस सगळीकडे सारखा आहे. पाऊस सगळीकडे सारखा आहे.
चला भाऊ, काय भावाला यायला उशीर तुम्ही आता.
बघ मग लावून धरलं या पावसाने.
मग आता पाऊस बी लोकांना पाऊस बी लागतोय, पाऊस तर पाहिजे.
पाऊस तर मी नाही पप्पा, जेवारीला कसं व्हायचं?
नाही माहिती पाऊस सरकारात पाऊस तर पाहिजे, लय यावा म्हणतोय पाऊस आहे.
अगं थांब, पोरगं घरी येऊ दे.
आता नाही म्हणे पुन्हा आताच नाही.
पप्पा इकडे बघा की, इकडे बघा इकडे.
अक्षय अंधारात घेत जाऊ नको.
नाही इकडे इकडे बघा, इकडे माझ्याकडे बघा.
चमकत आहे की चमकत आहे डोळ्यावर.
तर अं, चला मी थंबनेलला फोटो काढायला लागलोय मम्मी पप्पाचे आता. आहे मम्मी इकडे बघ. तर थंबनेल साठी फोटो काढले आणि चला
मी सकाळ सकाळ जाणार आहे लवकर.
कुठं
अं, अशा का नवीन नवीन व्हिडिओ मध्ये भेटतो.
हा, तिकडे आणायला.
तर अं, चला व्हिडिओ इथं संपवतो.
उठलं की जावा.
काय झालं गडे,
जावा.
त्याला पाणी पहिलं तापलं की त्यांना बनवलं.
बरं बरं.
सांगा कोणाला नाव नाव करून येतो.
आंघोळ करून येतोय आणायला. बघ मम्मी पप्पाचं डोकं कसं आहे, मामाच्या गावाला जाणार आंघोळ करून येत आहे, येणार येत.
काय काय नाही.